नाही?
नाही.
मग सगळं तिकडंच होय?
हा, आधी तिकडे.
सगळं तिकडंच होय?
हा.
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 आई घातली का मग?
आणि नीट लक्ष दे जरा घरात, आणि हे उन्हात आणा जरा हिंडून जाऊ नको. बघ कशी झाली. हा, काय तब्येत केली, काय काय खरं नाही बाई तो.
आता ह्यांना टाइम असता तर त्यांनीच केलं नसतं का?
अगं त्यो तर तू अनावरा तर आहेच येड्या भोकाचा, पण आता ऐक जरा आहे ना, त्याच्यावर लक्ष दे. अगं काय घराचा हाल केलंय ते, दोन कौलं फुटल्यात, घरात दारात कसा कचरा आहे. हा, बाईच्या माणसाने कसं झटापटा करून घ्यावा सगळं.
अहो मी झटापटाच करते, पण रानातलं मीच बघायचं, घरचं मीच बघायचं, जनावरांचं मीच बघायचं, एवढं सगळं करून पण ते घराचं वरचं सगळं हायच पसारा.
हा. आता तुझ्या नवऱ्याला तर जणू काय कंपनीचा मॅनेजर झाला का काय, काय रुबाब बाबा त्याचा. हा, आणि ते घर पाहिलं तर अगं चार माणसं कोणचं आले तर काय म्हणतील असे. हा, जरा हे बघ, आता एक काम कर, आता आले सरशी मी गेलतो याच्यात आपल्या तालुक्याच्या गावाला, दोन शारडे नेल ते खपवले.
जाऊ द्या बरं ते.
आता निघले घरी, थोडा बाजार केलाय, आता चालले तर म्हणलं जावं तुझ्याकडं, यावं भेटून, कसं काय. हा, बरं वाटतंय तुला आता?
मी बरी आहे.
हा,
पण बाबा तुम्ही आईला नाही घेऊन आलं.
अगं बाई दोन कळलं एका गाडीत टाकून आणली पिकअपमध्ये, आणि मग काय आलं म्हणलं आता तिला घ्यायची, तिच्या पाठीमागं तिचे कामं. जाऊ दे, झालाय टाईम, जा तुम्ही व्यवस्थित.
पण पुढच्या वेळेला आईला तुम्ही नक्की घेऊन या.
अगं हा बरं, हा बघ आता आलीच मला सोडवायला, तर एक काम कर, जा शेतामध्ये जाते तुमच्या आणि जरा लक्ष दे तिकडं.
हा.
तुझा नवरा हिवा असा, निदान तू तरी कर बाई, लय तुझा हाल.
हम्म.
बरं एक काम कर, आता आहे ना मला जातो बिगी बिगी.
हा.
हा हा, लक्ष दे.
हा हा.
हा, जाऊ का मग?
हम्म.
हा
हा, मी इकडे हाय रानात जाते आता, मग घरी जाते मी.
हा हा, ये. बर बर बर, जातो हा बाळा.
हा.
हा.
आईला पाण्यानं जशी ही येर गच्च भरली ना, तसं ह्याच्या प्रेमाने माय मन गच्च भरलेलं आहे. हा, पण येणार का वा, नुसतं ताटकाळ ती येऊ का आताच येईन मगच येईन. बापाला म्हणले बापाला भेटाय गेल्या तिच्या कावा येते काय माहित, दिवस बी मावळायला लागला. आली होय. अगं पडशीन, करंट लागन, मोटर जळण.
हा, मग तुम्ही येऊनच अशा ठिकाणी बसताय तर मग.
अशा म्हणजे?
अशा म्हणजे काय?
सांगितलंय घरला मोटरचं बटन दाबा आलोय म्हणून. हा, आणि मग इथंच येऊन बसणार ना येरी पशी. हा
ये रे पशी आलं, पण ही तर कोणतरी बघन ना.
हा, कोण बघाय येत नाही आणि आलं बघाया.
हा.
मी सांगन ना, मी म्हणेन मी मोटरचं बटन दाबाय आलतो, आणि तो म्हणायचं मोटरचा पाईप हलवाय आलते.
काय? हा, मी
हा.
आणि त्यांनी काय होईल?
म्हणजे ह्या कानाला त्या कानाला कळणार नाही हा? आणि आपला वेगळाच पाईप हलन, मी वेगळंच बटन दाबीन हा?
हम्म.
म्हणजे खोटं पण बोलणार नाही, बोलणार खरंच हा? आणि सापडणार नाही चुकीत.
तुम्हाला लई भेटायची घाई असती एकतर.
भेटायची.
इथं नवरा कामाला जाऊन देत नाही तर लगेच तुम्ही येताय. आणि इथं आत्ताच माझं बाबा पण गेलेत ना.
अगं ते जाऊ दे, तुझ्या बापाला म्हणून तर मी गप्प बसलो. मला सांगितलं सुद्धा सोन्याने की हिचा बाप आलाय घरी, ती यायची नाही भेटाय.
हम्म.
त्याच्यामुळंच मी इकडे येऊन बसलोय. पण ऐक, आता जरा चुटकन चुटकन हान.
हा.
हे बघ, मळ्यात कोणीच बी दिसत नाही हा.
मळ्यात नको, पण इथं नको.
मग
थोडं कोपऱ्यात चला की एरीच्या बाजूला.
तुझं बी असंच आहे बघ हा. गोदडी घेणं मग का करा काय करायचंय ते.
मग.
हा आईला हे बरं आहे. बरं जाऊ दे, एक पप्पी दे मग जाऊ जरा तिकडं.
हम्म. जा तिकडच चला.
पप्पी तर दे की मग तिकडं जाऊ.
नाही.
नाही मग सगळं तिकडंच होय.
नाही. हा, आधी तिकडं.
सगळं तिकडंच होय.
हा.
हा आई घातली बघ मग.
हा.
म्हणजे एवढा वेळ मी इथं करंट जरा दाबो दाबो ठेवला होता माया. हा?
चला तिकडं.
मोसमच तोडला माया पिकअपचा ना काय. उतर.
तिथं नाही जायचं का?
नाही, चल उतर लवकर पटकन.
चला लवकर.
असं आहे, तू थांब, मी उतरतो जरा आणि चल यो.
काय? अरे हा गाड्या, अरे देवा बघा रे, ही पोरीला तिच्या आईने लोणच्याची बरणी दिली होती. हा, आणि एवढा वेळ मी घरात थांबलो, माझ्या ध्यानातच कसं नाही. आता पोरीला द्यायलाच पाहिजे, नाही तर तिची आई कशी बसन माझ्यावर तान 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 करीत गेलते तिकडं, मग द्यायला काय झालं. आता आहे ना लईच लांब आलतो, पाय दुखायला लागलेत, पण परत नाही दिलं तर आईची कटकट. मी आता जातोच, परत जातो. आता ती काय वावरात गेली असन, नाही तर गेली असन घराकडे चाललीच असन, मध्येच अडवतो तिला. हा जातोच.
आता इथं आड बाजूला. आता इथं बघाय आहे का कोण आपल्याला? हा तुम्ही मागाशी तिथं घाबरत होता म्हणून उगं म्हणलं तुम्हाला चला आड बाजूला.
हम्म.
हम्म?
इथं माझं बाबा आत्ताच गेलेत.
जाऊ द्या, ते चार वेळा आता तेच ऐकवणार आहे का? हा
चार वेळा तेच ऐकवणार आहे का?
तुम्ही मला म्हणले आता आड बाजूला चल, तर आलो की नाही आड बाजूला? हा आता आड बाजूला येऊन नक्की करायचंय काय?
हम्म. हम्म.
हा ते तर करू ना आपण.
थांबा तुम्ही जरा.
काय थांबा?
काय थांबा म्हणजे?
थांबा म्हणजे मी थांबत नसतोय, फक्त मी करत असतोय. हा मगाशी एवढा जवळ आलो मगाशी तुम्ही करू दिलं नाही.
जरा दम काढायचा. चला तुम्ही. हा थांबा तुम्ही जा.
तसं नाही, मला करायचं म्हणजे कर, मी करणारच आहे
हम्म. काय
आईला इथं माझ्या
तुम्हाला.
नाही, थांबा जरा तुम्ही.
पोरीवानी पोरगी दिसती, माझी पोरगी तर नाही ना ही.
बघतो जवळ जाऊन.
तिकडे सारखं जरा तुम्ही.
इकडे काय नाव ह्याच्यात?
अयो, ही माझीच पोरगी.
हम्म.
हय पोरी, काय ग?
बाबा.
हा, अगं काय करते तू?
काय नाही.
हा तू अगं मग तुला रानात चक्कर मारायला लावली आणि ह्यो कोणी?
इकडे रानात आले होते. गडी ठेवलाय हा.
घडी
गडी ठेवलाय?
हा.
म्हणजे गडी चांगलाच काम करणारा दिसतोय.
हा, चांगलं काम करतोय तो.
मालकीन बाई, फ्यूज गेला ना फ्यूज, म्हणून मोटर चालू नाहीये.
हा. तेच दाखवायला आणलं ना मग.
हा, टाकू का फ्यूज? टाकी तो.
हय पोरी, अगं गडी ठेवलाय पण एवढं जवळ जात जाऊ नको त्याच्या, एवढी जवळ बरी नाही का?
हा. हा. नाही, त्याला मी दाखवित होते अहो.
आईला तुझा नवरा तिकडे कंपनीत कामाला जातोय आणि तू अशी, आणि जर समजा तुझ्या नवऱ्याने जर बघितलं काय म्हणेन ग तू?
अहो, बाबा असं काही नाही.
हा अगं असं काही नाही म्हणजे अगं गड्या संग हे, आता उगाच मी तुझा बाप आहे म्हणून. हे बघ मी बरं जाऊ दे, ते गड्याचं तर मला ते तुहाबड बघून जरा नीट नाही दिसत तो. बरं ऐक, तुझ्या आईने ना तुला लोणच्याचा डबा दिलता द्यायला, आता मी तुझ्या घरात एवढा वेळ बसलो पण माझ्या काय हे डोक्यातच नाही आलं बघ.
हा.
हा हे बघ ते पेंट का नाही का अडकवलं तू भाकरी खायचं ते, हा तिथं ठेवलाय बघ मी ते डबा.
हा हा हा.
हा तेवढा जाताना घेऊन जा बरं का.
बर. हा हा.
हा आणि ह्या मला जरा या पोराचं जरा यागळी दिसत हे.
नाही काय नाही, ते कामाला गडी आहे तो ना, इकडे रानात काम करीत असतोय.
हा बरं तू माय देख, तू जा बरं, तू तू जा, तू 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 नको थांबू, जा तवर मी थांबवतो.
बर. हा
ह्यो काय करू ते मला बघू दे. हा तू जा.
हा जाते. तिकडे ठेवलंय ना?
हा तिकडे बघ.
हा.
हय झाली का फीस टाकून?
हा आकडा आकडा जंप पडला, जंप आकडा पडला वाटतं.
हा हायला ह्या बाबाचं मला जरा वर्तन खराबच दिसत हे.
हा हा.
हा हायला हे जरा चॅप्टर दिसते बियाणं बरं का, याच्यावर लक्षच ठेवलं पाहिजे. आयला पोरी ना देवा, माय पोरीवर रे ध्यान ठेव रे देवा.